येस, नमस्कार. तुमचं सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी खूप खूप स्वागत करते. अ, तुम्ही जाणून घेण्यासाठी आलेला आहात वर्क फ्रॉम होम. अ, तुम्ही थंबनेल पाहिला आहे की घरबसल्या कामाची मी माहिती देणार आहे. काम काय करायचं आहे हे सगळं काही मी तुम्हाला एक्सप्लेन करणार आहे. सो सर्वात आधी मी तुम्हाला माझं स्वतःची करून देते. माझे माझं नाव आहे ऐश्वर्या पवार आणि मी बीड गेवराई महाराष्ट्रावरून आहे. अ, आपण अ, खूप ठिकाणी सर्च करतो. आतापर्यंत तुम्ही बऱ्याच ठिकाणी सर्च केलं असेल की घरबसल्या काम आपण करू शकतो. तर यस, नक्की तुम्ही करू शकता. इथे कोणत्याही प्रकारचा फेक फ्रॉड असं अजिबात नाहीये. सो ऑनलाईन बिझनेस का करावा मी तुम्हाला ते आधी थोडंसं समजावून सांगेल, एक्सप्लेन करेल की बघा, आपण नेहमी दुसऱ्यांचे स्वप्न पूर्ण करतो, अ, नोकरी करतो आणि नोकरी करून <coughs> कधीच आपले स्वतःचे स्वप्न पूर्ण होत नाही. आपण फक्त अ, जिथे नोकरी करतोय त्या मालकाचं स्वप्न पूर्ण करतो, बरोबर? त्या मालकाचं स्वप्न पूर्ण करण्यापेक्षा आपण आपलं जर स्वतःचे स्वप्न पूर्ण केले तर नक्कीच आपल्या लाईफमध्ये अ, आपण खुश असू. अ, खुश तर प्रत्येकजण स्वप्न पूर्ण झाल्यावर असणारच आहे. ओके, सो आपले स्वप्न कशाने पूर्ण होणार आहेत तर ते बिझनेसने, नोकरीने अजिबात नाही. नोकरीने जे पूर्ण होतात ते गरजा पूर्ण होतात. बिझनेसने अ, फक्त आणि फक्त आपल्या गरजा पूर्ण होतात एव्हरीवन. सो मला हेच सांगायचं आहे की प्रत्येकाने ऑनलाईन बिझनेसमध्ये उतरावं, बिझनेसमध्ये उतरावं. जेव्हा तुम्ही स्वतःचा बिझनेस करणार, असं नाहीये की ऑनलाईन बिझनेस हे स्टार्ट करा, बिझनेस काहीतरी करा म्हणजे करा, एवढं मला एक सांगायचं आहे. ओके, तुमचे खूप सारे स्वप्न असतील, स्वतःचं घर असेल, गाडी असेल, मुलांसाठी हायस्कूल चं शिक्षण असेल, त्यानंतर नॅशनल इंटरनॅशनल ट्रिप्स, असे खूप सारे काही स्वप्न असतात.
जय श्री राम.
तर ते स्वप्न तुम्ही आपल्या ह्या फील्डमध्ये
त्यांना फोन केलता मला गावाकडे भेटीत ते म्हणतात तुलाच लोका.
एक सॉरी एव्हरीवन. सो मी पण एक गृहिणी आहे आणि गृहिणी असून सुद्धा एक अ, छो एका मुलीला सांभाळून तीन वर्षाची माझी मुलगी आहे, मे बी होईल आता. ओके, सो तिला सांभाळून मी हे वर्क करते. सो ती मध्ये मध्ये डिस्टर्ब करते. सो तुम्हाला काय करायचं आहे तर तुमचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी एक बिझनेसला चूज करायचं आहे. त्यामध्ये तुमचे सगळे काही स्वप्न पूर्ण होणार आहेत. आणि तुम्ही जर ट्रिपचं आत्ता मी अ, मधी अ, बोलले, अ, तुम्ही नॅशनल इंटरनॅशनल ट्रिप ट्रिपला सुद्धा जाऊ शकता. तर आपल्या अ, ह्या अ, कंपनीमधून तुम्हाला ट्रिप्स असणार आहेत. आई मध्ये मध्ये तरी काय येतात हो? आता.
Yes, sorry. So तुम्हाला नॅशनल इंटरनॅशनल ट्रिप सुद्धा इथे करायला मिळणार आहेत. आतापर्यंत जितके पण तुम्ही सॅक्रिफाईस केले आता ह्या गोष्टीसाठी, दिवाळी गेली, दसरा गेला, पण आत्ता पुन्हा येतोय, परत पुन्हा ते सॅक्रिफाईस करणार आहात का? तर सॅक्रिफाईस तुम्हाला करायची गरज नाहीये, कारण मी तुमच्यासाठी ऑनलाईन बिझनेस घेऊन आलेली आहे आणि एकदम ट्रस्टेबल असा बिझनेस आहे. कुठल्या कोणत्याही प्रकारचं फेक फ्रॉड नाहीये. जर ते असतं तर मी आज तुमच्यासमोर इथे नसते, कारण की फेक वस्तूला मी का म्हणजे त्याचं हे करू ना, त्याची ॲडव्हर्टाईज मी का करू? फेक वस्तूला आपल्याला कोणी कोणालाच आवडत नाही की आपण फेक मध्ये इन्व्हॉल्ड व्हावं, स्कॅममध्ये इन्व्हॉल्ड व्हावं. सो मी ही एक जेन्युन पर्सन आहे, एक गृहिणी आहे, ज्या पण गृहिणी माझा हा व्हिडिओ बघत आहात. सो मी तुम्हाला मनापासून एकच रिक्वेस्ट करेल की स्वतःसाठी एक पाऊल नक्की घ्या. एक आपला निर्णय स्वतःची लाईफ चेंज करू शकतो. मी माझी आज लाईफ चेंज केलेली आहे, सो तुम्हीही करू शकता. बिझनेस हा फक्त पैसा कमवण्यासाठी नसतो, तर एक आपलं स्वतः म्हणजे स्वतःचं एक स्वतंत्र अस्तित्व निर्माण करण्यासाठी असतो. म्हणूनच हा ऑनलाईन बिझनेस नक्की करा. सो जे वर्क करायचं ते तुम्हाला तुमच्या फ्रीच्या वेळेमध्ये करायचं आहे. तुम्ही घर बसल्या करू शकता तुमच्या रिकाम्या वेळ. आता जो पण तुमचा रिकामा वेळ आहे, प्रत्येक स्त्रीचं असं असतं की आपलं घरातलं काम आवरतं की आपण मोबाईल घेतो, मोबाईलवरचे यूट्यूबचे व्हिडिओज, इन्स्टाचे व्हिडिओज आपण क्लोज स्क्रोल करत राहतो. सो ते करण्याऐवजी जर तोच वेळ जर आपण आपल्या कामासाठी दिला तर नक्कीच तुम्हाला ह्या लाईफ म्हणजे बिझनेसमध्येच नाही तर तुमच्या पूर्ण आयुष्यामध्ये तुम्ही सक्सेसफुल हो होणार आहात. ओके, सो रिकाम्या वेळेत तुम्हाला काम करायचं आहे. इथे काम कोण कोण करू शकतात? इथे सगळे काम करू शकतात, म्हणजे स्त्री असेल, पुरुष असेल, रिटायर्ड पर्सन असेल, अठरा वर्षाच्या नंतरचे सगळे इथे एटीन वर्षाच्या नंतर सगळे इथे वर्क करू शकतात.
जय श्री राम.
त्या फक्त पाहिजे आपल्याला यासाठी मेहनत करण्याची जिद्द, प्रामाणिकपणा, सातत्य आणि सकारात्मकता. तुम्हाला माहिती आहे, प्रत्येक पॉझिटिव्ह विचाराने जर तुम्ही जर्नी स्टार्ट केली तर नक्कीच त्यामध्ये यश मिळतं. आणि आत्ता तर आपण ब्रह्मांड, युनिव्हर्स ह्या सगळ्या गोष्टींवर खूप सा खूप सारं रिसर्च चाललेलं आहे की आपण जे विचार करतो, सकारात्मक विचार करतो, तेच आपल्या आयुष्यात होतात. <coughs> सो तुम्ही पण जर सकारात्मक विचार करत असाल आणि तुमच्या ड्रीमबद्दल तुम्ही मोठी लिस्ट बनवली असेल तर ती लिस्ट तुमची नक्कीच पूर्ण होणार आहे. आणि ज्यांनी पण बनवलेली नसेल तर मी तुम्हाला नक्कीच सांगेल, तुम्ही पहिले तर एक ड्रीम लिस्ट बनवा, स्वतःच्या स्वप्नांची एक लिस्ट बनवा, कारण ते लिहिलेले स्वप्न नक्कीच पूर्ण होतात, हे मी स्वतः अनुभवत आहे. सो तुम्ही नक्की हे करा.
आता तुम्हाला इथे शिक्षणाची अट नाहीये. तुम्हाला ह्या कामाच्या रिगार्डिंग, ऑनलाईन बिझनेसच्या कामाच्या रिगार्डिंग तुम्हाला इथे पूर्णपणे ट्रेनिंग दिली जाणार आहे. वर्क कसं करायचं, काय करायचं हे ट्रेनिंग. फक्त तुम्हाला त्या ट्रेनिंग मीटिंगमध्ये यायचंय आणि शिकायचंय, हे नक्की तुम्हाला करायचंय. कारण की बघा, प्रत्येक गोष्ट केल्याशिवाय काहीच मिळत नाही. सो तुम्हाला इथे येऊन शिकायचं आहे, शिकायचं मस्ट आहे. त्यानंतर इथे गरज आहे फक्त मोबाईल, ज्यावरून तुम्ही आता हा व्हिडिओ पाहताय त्या मोबाईलवरून तुम्हाला तुमचं वर्क करायचंय, त्यासाठी इंटरनेट कनेक्शन लागणार आहे. ओके, सो ह्या गोष्टी काय काय लागणार, काय <coughs> हे सगळं मी तुम्हाला क्लिअर केलंय. आता बघूयात आपल्याला नेमकं काम काय करायचं आहे. खूप उत्सुक आहात जाणून घेण्यासाठी की काम काय करायचंय. तर तुम्ही जे काम करताय ते तुम्हाला आणखीन लोकांपर्यंत पोहोचवायचंय. कोणत्या लोकांपर्यंत? ज्यांना ह्या कामाची गरज आहे अशाच लोकांपर्यंत तुम्हाला हे काम पोहोचवायचं आहे. येस, नक्कीच. बघा, असे खूप सारे लोक आहेत ज्यांना ह्या घरबसल्या कामाची गरज आहे.
जय श्री राम.
मग आपण त्याच का लोकांपर्यंत हे काम पोहोचवूयात आणि आपली लाईफ चेंज करूयात. प्लस ते आपल्यासोबत त्यांचे सुद्धा आयुष्य आपण बदलवू शकतो. बघा, आपण काम करतोय, आपण कुणाला तरी आपल्यासोबत काम देतोय, किती अमेझिंग आहे ही फिलिंग, खूप भारी आहे. आणि जेव्हा एखादी व्यक्ती तुमच्यासाठी थँकफुल असते की मॅम, जेव्हा आता माझ्या टीममध्ये खूप असं घडतं की मॅम मी मला खूप आनंद होतोय, तुम्ही माझ्यासोबत भेटलात किंवा आपलं मी तुमचा व्हिडिओ पाहिला, मला खूप आनंद होतोय, मी आज जॉईन झाले, इन्कम जनरेट करते, स्वतःचं स्वतः करते, किराणा भरते, स्वतःच्या घरासाठी म्हणजे काहीतरी गहू खरेदी करते, काहीतरी आपले छो म्हणजे स्त्रियांचे जे असतात ना, एक खूप छोटे मोठे स्वप्न असतात. तेच स्वप्न जेव्हा पूर्ण करतो तेव्हा आभाळा एवढा आनंद होतो, एकदम गगनात मावेनासा होतो. सो तुम्ही इथे त्याच व्यक्तीला काम द्यायचं आहे ज्यांना घर बसल्या कामाची गरज आहे. हे कसं काय होणार? तर बघा, आपल्याला त्यांना दाखवावं लागेल, म्हणजे तुम्हाला कंपनीची ॲडव्हर्टाइजमेंट करायची आहे. तुम्ही बघत आहात टीव्हीवर तुम्ही शॅम्पू, तेल, पावडर, साबण असे ॲड आपण बघतो.
जय श्री राम.
मग हे काय फ्री करतात का? अजिबात नाही. त्यांना त्याचे करोडोपेक्षाही जास्त पैसे मिळतात. मग आपल्यालाही तेच करायचं आहे, त्यातूनच आपल्याला पैसे कमवायचे आहेत. कंपनी आपल्याला त्याचेच पैसे देणार आहे जे आपण कंपनीला कस्टमर देतोय, बरोबर? आता कंपनीचं नाव सांगेल. कंपनीचं नाव आहे इनोव्हेटिव्ह ड्रीमर्स इंडिया. ओके, कंपनीचं नाव आहे इनोव्हेटिव्ह ड्रीमर्स इंडिया. ड्रीम, कंपनीच्या नावात ड्रीम आहे, तर नक्कीच का नाही पूर्ण करू शकणार आपण आपले ड्रीम्स? सो तुम्हाला ह्या कंपनीमध्ये जॉईन झाल्यानंतर तुम्हाला एका व्हॉट्सअप ग्रुपमध्ये ॲड केलं जाईल. ग्रुपमध्ये ॲड केल्यानंतर तिथून तुम्हाला सगळी काही माहिती प्रोव्हाइड केली जाईल, ती तुम्हाला घ्यायची आहे, स्टेटसला ठेवायची आहे. तुमच्याकडे इंस्टाग्राम असेल तर इंस्टाग्रामला तुम्हाला पोस्ट करायची आहे, रील टाकायची आहे आणि यूट्यूबची ट्रेनिंग मी स्वतः तुम्हाला देणार आहे. यूट्यूबवर आपण कशा प्रकारे हे करू शकतो, आपलं वर्क प्रेझेंट करू शकतो. त्यानंतर तुम्ही म्हणणार जर ऑनलाईन वर्कमध्ये ट्रस्ट नाहीये, जर ट्रस्ट असं नसेल तर माझी टीम माझ्यासोबत जॉईन झाली नसती. खूप सारे लोक आहेत त्यांच्यापर्यंत आपल्याला ह्याच सोशल मीडियाच्या थ्रू, जर तुम्ही ऑनलाईन ऑफलाईन जर करू शकत असाल तर best, well and good, but तुम्हाला जर नसेल जमत ऑफलाईन करायला तुम्ही ऑफ ऑनलाईन करू शकता. ओके, सो जेव्हा तुम्ही दोन मेंबर जॉईन करणार, तुम्ही म्हणणार आता यस मॅम, यस ऐश्वर्या तू सांगते तसं आम्ही केलं, दोन मेंबरला जॉईन देखील केलं, पण त्याच्यानंतर आम्हाला इन्कम कशी काय मिळणार? तर जेव्हा तुम्ही दोन मेंबरला जॉईन करता तेव्हा तुम्हाला इन्कम मिळते दोनशे रुपये. आपल्याकडे प्लॅन आहे, त्या प्लॅनच्या अकॉर्डिंग आपल्याला इन्कम मिळणार आहे. जर तुम्ही फर्स्ट वाला प्लॅन घेतला आणि तुम्ही तुमच्या मेंबरला त्याने जॉईन केलं <coughs> तर तुम्हाला दोनशे रुपये मिळणार. आणि जर तुम्ही मोठ्या प्लॅनने जॉईन झाला आणि तुम्ही तुमच्या मेंबरला मोठ्या ह्याने जर जॉईन केलं तर तुम्हाला त्या पद्धतीने इन्कम मिळणार. ओके, सो दोनशे रुपये मिळते. आता ही झाली तुमची working income. Non working income सुद्धा तुम्ही ते जनरेट करता, ती कशी? तर जेव्हा दोन मेंबरला तुम्ही जॉईन करताना दोनशे रुपये मिळाले, ते दोन मेंबर बघा, एक मी आहे आणि माझ्याकडे दोन मेंबर आहेत. हा पण मेंबर इथे काम करण्यासाठी आलाय, हा पण मेंबर इथे काम करण्यासाठी आलाय, आणि हे दोन पण मेंबर स्वतःचे ए बी आणि सी डी असे दोन मेंबर खाली चार मेंबरला जॉईन करणार. ओके, सो मी तुम्हाला इथे थोडंसं एक्सप्लेन करेल. येस, बघा इथे तुम्ही जॉईन होता. ओके, तुम्ही जॉईन झाल्यानंतर तुम्ही दोन मेंबरला इथे जॉईन करता. ओके, ह्या दोन मेंबर पण इथे पुढे काम करतात, तर त्यांचे पण दोन दोन मेंबरचे तुम्हाला इन्कम मिळणार आहे. ओके, हे दोन मेंबर पण स्वतःचे दोन मेंबर कंप्लीट करतील. सो आता थोडंसं व्यवस्थित येत नाहीये, बट बघू शकता तुम्ही, हे दोन मेंबर जॉईन केले, इथे तुम्हाला मिळणार दोनशे. हे जे मेंबर आहेत ते पण पुढे काम करणार सेम, इथे ह्यांना मिळणार दोनशे रुपये. हा जो व्यक्ती आहे हा पण दोन मेंबरला जॉईन करतो, याला मिळणार दोनशे रुपये. पण तुम्हाला मिळणार ह्याचे दोनशे, ह्याचे दोनशे, तुम्हाला इथे मिळणार चारशे रुपये. ओके, पुन्हा ही टीम डेव्हलप होत जाणार, हे दोन मेंबरला जॉईन करणार, हे दोन मेंबरला जॉईन करणार, दोन दोन दोन, जेवढी तुमची टीम इथे पुन्हा चारशे होतील, पुन्हा इथे आठशे होतील, जेवढी सोळाशे दोन म्हणजे दोन हजार तीन हजार, जेवढी तुमची टीम डेव्हलप होत जाणार तेवढं तुमचं इन्कम एक एक इन्क्रीज होत जाणार आहे. <coughs> सॉरी, तर तुम्हाला अशा पद्धतीने वर्क करायचंय. इन्कम कशी मिळणार हे तर क्लिअर झालंय. इन्कम तुमच्या प्रत्येक आठवड्याला मिळणार आहे. शनिवारी, शुक्रवारी आपला क्लोजिंग डे असतो आणि शनिवारी आपल्या ती अकाउंटला येऊन जाते. ओके, इन्कम येण्यासाठी आपल्याला काही इथे कोणत्या प्रकारची टार्गेट नाहीये की तुम्हाला इतक्याच ह्याच्यामध्ये केलं जातं. येस, आपल्याकडे गिफ्ट ठेवले जातात. ते गिफ्ट तुम्हाला जर अचीव्ह करायचे असतील, म्हणजे लेडीजसाठी साडी, आता सध्या जे चालू आहे घटस्थापनेमुळे, आता घटस्थापना तिसरा दिवस आहे आपल्या ह्याचा, सो घटस्थापनेचा, तर तुम्हाला अशी ऑफर आहे की जर तुम्ही आज जॉईन होताय किंवा जे पर्सन जॉईन झालेले आहेत त्यांनी जर सहा हजाराचा सॉरी आपला जो बिझनेस आहे त्या टार्गेटनुसार तुम्हाला पैठणी गिफ्ट मिळणार आहे किंवा अँड्रॉइड फोन गिफ्ट मिळणार आहे.
जय श्री राम.
अशा पद्धतीच्या ऑफर्स आपल्याकडे असतात. त्या ऑफर अचीव्ह करण्यासाठी तुम्हाला टार्गेट असतं. बाकी जर तुम्हाला अचीव टार्गेट म्हणजे गिफ्ट अचीव्ह करायचं नसेल, तुम्हाला कोणत्याही प्रकारचं इथे टार्गेट नाहीये, काहीच नाहीये. ओके, तुम्ही तुम्हाला जेव्हा तुमच्याकडे टीम जॉईन होईल तेव्हा तुम्हाला इन्कम जनरेट होणार आहे. सो एव्हरीवन बघा, आता लाईफमध्ये काहीतरी कमवायचंय, काहीतरी करायचंय, प्रत्येक गोष्ट प्रत्येक गोष्ट साठी किंमत मोजावी लागते. बाहेर कुठेतरी फिरायला जातोय तर पाणी प्यायचं आहे तर एक दहा रुपयाची बॉटल आपल्याला विकत घ्यावी लागते. <coughs> जर आपलं बाळ जर रडत असेल ना आणि एक रुपयाच्या चॉकलेटसाठी, तर तो दुकानदार आहे ना, तो एक रुपयाचं चॉकलेट सुद्धा फ्रीमध्ये देत नाही, त्याला एक रुपया लागतो तेव्हा तो देतो. आज तुम्ही ज्या फोनवरून व्हिडिओ पाहताय, कॉलवर बोलताय, रील स्क्रोल करताय, त्यात सुद्धा एव्हरीवन, त्यात सुद्धा रिचार्ज पे करावं लागलेलं आहे तुम्हाला, हो की नाही? सो मग बिझनेस करायचा आहे स्टार्ट, तर काय करावं लागेल तुम्हाला? बिझनेस स्टार्ट करण्यासाठी तुमच्या पूर्ण जीवनामध्ये फक्त आणि फक्त एकदाच एकदाच शॉपिंग करायची आहे आपल्या कंपनीच्या प्रोडक्टची. शॉपिंग कशी काय करायची तर आणि कशाची करायची तर प्रोडक्टची, कंपनीची जे प्रोडक्ट आहेत ते प्रोडक्ट आहेत डेली यूज असे, म्हणजे आपण प्रोडक्ट यूज करतो ना तसे त्याच प्रोडक्टची तुम्हाला. आपल्याकडे फेस वॉश आहे, सॉरी एव्हरीवन, येस, ऑइल आहे, फेस वॉश आहे, शॅम्पू आहे, त्यानंतर लेडीजसाठी सॅनिटरी पॅड आहे, हेल्थ रिलेटेड प्रोडक्ट आहेत, सीबकथॉर्न ज्यूस म्हणजे कुणाला जर थकवा लागत असेल, थकवा जाणवत असेल, भूक लागत नसेल तर म्हणजे भूक लागण्यासाठी आहे, वजन वाढवण्यासाठी सीबकथॉर्न ज्यूस नावाचा आहे. त्याच्यानंतर आपल्याकडे हेल्थ रिलेटेड हेल्थ मध्ये अशोका सिरप आहे, जर कुणाला मूळव्याधाचा त्रास असेल तर त्यासाठी आहे. आणखीन सुद्धा म्हणजे अशोका सिरपचे सुद्धा खूप सारे फायदे आहेत. त्यानंतर आपल्याकडे वेट लॉस आहे, अजून आपल्याकडे प्रोडक्ट आहेत ज्यांना आपल्या घरात आई, आजी असे रिटायर्ड पर्सन असतात, त्यांच्यासाठी आपण मागवू शकतो. जॉईंट पेन, बॅक पेनसाठी प्रोडक्ट आहेत. त्यानंतर आपल्याकडे आहे बायो मॅट्रेस. मॅट्रेस काय आहे? तर एक प्रकारची झोपण्याची गादी आहे. स्वप्न पूर्ण करायचे आहे, त्यामुळेच मी हा निर्णय घेतलेला आहे. माझं एक एक पाऊल उचललेलं आहे. आणि जर तुम्हाला वाटत असेल की ऑनलाईन फेक आहे, फ्रॉड आहे, तर हे म्हणजे विचार जे आहेत ना तुमच्या डोक्यातून, माइंडमधून काढून टाका, ही निगेटिव्हिटी काढून टाका. जोपर्यंत तुम्ही निगेटिव्हिटी काढून टाकणार नाही तोपर्यंत तुम्ही तुमच्या कोणत्याच कामामध्ये सक्सेसफुल होऊ शकणार नाही. सो हीच आहे रिअलिटी. येस एव्हरीवन, ह्या रिअलिटीला एक्सेप्ट करा, पॉझिटिव्ह विचार करा आणि माझी टीम नक्की जॉईन करा. हे जे प्रोडक्ट मी तुम्हाला सांगितले आहेत हजार रुपयापासून स्टार्ट होतात आणि हे प्रोडक्ट घेऊन तुम्हाला लाईफमध्ये ओनली वन टाइम शॉपिंग करायची या प्रोडक्टची आणि जॉईन व्हायचं आहे. इन्कम कशी हो येणार ते जनरेट म्हणजे कशी होणार ते सांगितलंय, कधी मिळणार हेही सांगितलंय. आता मी तुम्हाला एक म्हणजे सरप्राईज सांगणार आहे. आपल्याकडे नॅशनल इंटरनॅशनल ट्रिप होतात आणि त्याचा क्रायटेरिया म्हणजे त्याला ते टार्गेट दिलेले. मी तुम्हाला सांगितलं की आपल्यासाठी गिफ्टसाठी टार्गेट असतात, तशा ट्रिपसाठी सुद्धा टार्गेट असतात. तर आता एक नॅशनल ट्रिप आहे, एक इंटरनॅशनल आहे. इंटरनॅशनल आहे थायलंडची, जी की नोव्हेंबरमध्ये जाणार आहे आणि नोव्हेंबर पंधराला जाणार आहे. आणि गोवा आहे, ती आहे नोव्हेंबर दोन नोव्हेंबरला जाणार आहे. त्यासाठी क्रायटेरिया चालू आहे. जसं की क्रायटेरिया काय असणार आहे नक्की, तर तुम्हाला तुम्ही जॉईन झाल्यानंतर तुम्हाला सहा हजार रुपये इन्कम जनरेट करायची आहे, इन्कम घ्यायची आहे तुमच्या अकाउंटला आपल्या कंपनी थ्रू. आणि तुम्हाला हे तुम्हाला हे जी थायलंडची ट्रिप आहे ती पूर्णपणे फ्री असणार आहे.
जय श्रीराम.
अशाच ट्रिप आपल्या होत राहतात. सो तुम्ही नक्की माझ्या टीममध्ये जॉईन व्हा आणि नक्की मी इन्कम तर जनरेट करा, स्वप्न पूर्ण करा आणि आमच्यासोबत थायलंड वा ट्रिपला सुद्धा या. ओके, सो नंबर सांगितलेला आहे, नक्की व्हॉट्सअपला मेसेज करा आणि माझ्या लाईव्हला, माझ्या व्हिडिओला पूर्णपर्यंत एंडपर्यंत बनून राहिल्याबद्दल thank you so much everyone. So bye bye, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन हिट करा आणि लाईक करा. चला भेटूयात पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाकीचे व्हिडिओ बघत राहा, हसत राहा, आनंदी राहा.